त्याच्यामुळे आम्हाला आत्ता समजतंय ना, आणि जेव्हापासून समजतंय ते कंटेंट पूर्ण विकिपीडियाला प्रसिद्ध झालेलं आहे.
छावा पिक्चर संपूर्ण बघितलं का?
हो, आत्ता बघितलं आम्ही.
कधी बघितला?
आम्ही नोटीस, अहो आम्ही रिलीज व्हायच्या आधी नोटीस दिली आहे शासनाला,
शासनाने त्याच्यावर काय
अजून नाही दिलं.
काहीच नाही.
शासनाने.
आम्हाला असं वाटत होतं, आम्हाला असं वाटत होतं सर
पब्लिकेशनला पण दिलेली ऑफर दोन्हीकडे गेलेले आहे.
सात दिवस आधी दिलेली ना नोटीस, रिलीज व्हायच्या आधी सात दिवस आधी,
सेन्सर बोर्ड सह सगळ्यांना दिलेलं आहे.
छावा कादंबरी वाचली आहे.
म्हणजे तुम्ही सात तारखेला दिलेली आहे.
हो.
छावा कादंबरी तुम्ही वाचली आहे. तुमचं म्हणणं आहे छावा कादंबरी पूर्ण काल्पनिक आहे.
हम्म
छावा कादंबरी लिहिताना अनेक इतिहासातल्या पुस्तकांचं जवळजवळ दहा बारा नाही, एकोणीस वीस पुस्तकांचा संदर्भ घेऊन ती कादंबरी लिहिली गेलेली आहे.
त्या सग त्या सगळ्या हा हा
इतिहासात तर इतिहासात मधल्या अठरा ते वीस पुस्तकांचा संदर्भ घेऊन छावा कादंबरी ही लिहिली गेली.
हम्म
तुमचं म्हणणं आहे की काल्पनिक आहे, पण मग ही जी इतिहासातल्या पुस्तकांचा जो रेफरन्स घेतला तो सगळा इतिहास खोटा आहे का?
बर. हम्म ऐका, छावा कादंबरी लिहिली कुठल्या आधारावर लिहिली? अहो पुस्तक
पुस्तकांचा रेफरन्स घेतला.
पुस्तक नाही,
काय बोल, इतिहासाचा ऐतिहासिक पुरावा.
पुरावा पुरावा आहे का काही?
बकरीच्या आधारे लिहिलेली आहे, बकरीच्या आधारे लिहिलेली आहे पूर्ण.
पुस्तक म्हणजे मी पुस्तकात तुमचं नाव लिहिलं
नाही ना अण्णा, बकरीच्या आधारे लिहिलेली आहे ती पूर्णपणे.
अहो
असं नाही होत, असं नाही होत.
अहो बर बर ठीक आहे मॅडम, ऐका ना, बर शिर बर
मी तुमचं नाव लिहिलं त्याच्यावरती तर चालेल का?
एक दोन मिनिटं थांबा,
शिर्के घराण्याचं नाव घेण्यासाठी कुठला आधार घेतला?
आणि बकर का लिहितात?
शिर्क्याचा
थांबा, यांना बोलू दे.
शिवाजी महाराजांच्या घराण्याशी तुमचे सोयरीक होती तुमचं नातं
छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं. एक मिनिट ऐका फक्त.
तेरा पिढ्यामध्ये, हा
संभाजीराजे गेल्यानंतर तुमचे नाते कोणते झाले का भोसले?
चालूच आहे. हो, तेरा पिढ्यामध्ये आज सुद्धा.
अहो आजही राजे भोसले घराण्याचे सासवडे माझे, आज माझे आहे ना, आजही राजे भोसले घराण्याचे सासवडे आणि आजही आजही नातं चालू आहे.
आज यांच्या यांच्या पत्नी भोसले घराण्यात आहे.
आजही राजे प्रत्येक राजघराण्याचे आजही संबंध आहेत आमचे.
आज चाळीस वर्षापूर्वी घराणं भोसले ना, आज शेवटी आमच्या घराण्यात पण वादविवाद होतात ना, त्याच्यामुळे भांडणं लावायचा कार्यक्रम चालू झालाय.
महत्वाचं काय आहे, थोरले शाहू.
म्हणजे यांनी पैसे कमवण्यासाठी नाही मॅडम, यांनी पैसे कमवण्यासाठी आमचा वापर केलाय, हे समजून घ्या.
ऐका शेवट सर, माझी सर सगळं शेवटची ऐका, संशोधन व्हावं.
हे तुम्ही असं नाही, असं नाही.
ऐका थांबा सर, सर एक मिनिट, आपण संक्षिप्त घेऊया.
तुमची मागणी काय सांगा?
एक उते संक्षिप्त मागणी लास्ट दोन शब्दात मांडतो. उत्तेकरांनी खूप सुंदर चित्रपट केला आहे, आमचा चित्रपटाला विरोध नाहीये, परंतु उत्तेकरांना जे काल्पनिक चित्र, काल्पनिक खलनायक निर्माण केलाय, सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली जे आमचा अन्याय केलाय तो थांबावा. राजे शिर्क्यांची बदनामी लवकरात लवकर थांबावी, अन्यथा राजे शिर्के परिवार संपूर्ण आमचे आप्तेष्ट, आमचे नातेवाईक, मालुसरे असू, मोहिते असू, बाकीचे सगळे ए टू झेड, म्हणजे जेवढे काही आमचे नातेसंबंध असतील सर्व राजघरातले सगळे एकत्र येऊन आम्ही आंदोलनात उभं राहणार आहोत आणि आम्ही न्याय मागणार आहोत. आम्हाला आमचं त्यांना विरोध नाहीये, फक्त आमच्या बदनामीला आमचा विरोध आहे, एवढंच माझं म्हणणं आहे.